आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले यांना तमाम शिवभक्तांच्या वतीनं मानाचा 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 छत्रपती श्री शिवाजी महाराज की, छत्रपती श्री संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ की. ओम नमः पार्वती पतेश्वर. हर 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 हर.
महादेव महादेव. यानंतर एक छोटा मुलगा चौथीचा आहे, श्रेयांश श्रेयस संदेश मुंडे, याला या ठिकाणी घोषणा द्यायची आहे. तो या ठिकाणी घोषणा देत आहे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ की.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचं आराध्य दैवत जगाच्या पाठीवरती ज्यांनी स्वाभिमानानं जगण्याचा मंत्र सर्वसामान्य गोरगरिबांना, दीनदलितांना, शेतकऱ्यांना, सर्व रयतेला दिला, अशा आपल्या सर्वांचा आराध्य दैवत राजे छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं आज बार्शीमध्ये शिवप्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा आयोजित केलेला आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी शिवप्रतिष्ठानचीच इच्छा होती की अश्वरूढ पुतळा व्हावा, ती सर्व शिवभक्तांची या ठिकाणी इच्छाही पूर्ण झालेली आहे. आणि आज या ठिकाणी मनापासून आनंद होतो की आज या ठिकाणी आपल्या राजांचा हा राज्याभिषेक सोहळा होत असताना त्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी जे आपल्या सर्वांसाठी एक आपलं सर्वस्व योगदान दिलं आणि अत्यंत प्रतिकूल अशा परिस्थितीवरती मात करत, कारण ती परिस्थिती जर आपण पाहिली तर तो काळ भयानक असा काळ होता आणि त्या काळावरती सुद्धा मात करून अखंडपणाने कुठलीही विश्रांती न घेता या ठिकाणी आपल्या सर्वांना स्वाभिमान शिकवला आणि त्या स्वाभिमानामुळेच आज आपण या ठिकाणी आपल्या अखंड भारतामध्ये आज स्वाभिमानानं आपलं जीवन जगतो बांधवांनो. आणि त्या अशा आपल्या या राजाला मी त्रिवार अभिवादन करतो आणि राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं मी सर्वच शिवभक्तांना.